शेतकरी संताप. भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये ए पी आय यांची भेट घेऊन दिले निवेदन. भोकरदन तालुक्यातील देहडा, दानापूर, वरुड अशा अनेक ठिकठिकाणी जनावरांची चोरी वाढली असून या चोराने या चोराला आवारा घालण्यासाठी आज भोकरदन पोलीस स्टेशनचे ए पी आय वैद्य साहेब शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा वैद्य साहेब यांच्या समोर मांडल्या व पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की लवकरात लवकर कारवाई करा, कारवाई न झाल्यास सर्व शेतकरी बांधवाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य नवनाथ पाटील दौड, शिवसेना तालुका संघटक महेश पुरोहित, तालुका उपप्रमुख दिनेश पाटील जामुदे, शहर प्रमुख रामे रामेश्वर जामुदे, उपसरपंच अंबादास बावस्कर, शेख फिरोज, बंडू जाधव, मनोहर जाधव, गजानन जाधव, भाऊसाहेब जाधव, रावसाहेब वाघ, निलेश जाधव, मारुती बावस्कर, योगेश वाघ व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यावेळेस उपस्थित होते. बी.